अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. ओम दत्त परब्रह्माय स्वाहा. दिगंबर मुने बाला समर्था विश्वस्वामिने परमहंसा महाशून्या महेश्वासा महानिधे. ओम हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम शून्याय शून्याय विद्महे परमशून्याय धीमहि तन्नो परब्रह्म प्रचोदयात. ओम दत्तात्रेयाय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. असो गाणगापुरात महिमा चंद्रकलेसम वाढत, सिद्धस्थान अद्भुत प्रसिद्ध आज आहे हो. रोगी आणि व्याधीग्रस्त तैसेची विविध समस्याग्रस्त सेवा करुणी होती मुक्त, ऐसे अद्भुत स्थान ते. महिमा तया त्रयमूर्तीची सांगता शक्ती आम्हा कैची, काया धरोनी मानवाची अद्भुत चरित्र केले हो. भक्त येती यात्रेसी एको भावे भक्तीसी, श्री गुरुदर्शन मात्रेसी सकलाभीष्टे पूर्ण होती. दैन्य पुरुष होती श्रियायुक्त, वांझेसी पुत्र होत, आरोग्य मिळे भक्तांप्रत श्री गुरुते पाहता. माहूर्ग
विप्र होता राहत, पुत्र त्याचा व्याधिग्रस्त, सर्व उपाय हरतसे. करीती अनेक उपचार परी रोग दुर्धर, वैद्य आणि मंत्रोपचार काही तेथे चालेना. रोग्याची पत्नी म्हणत, जाऊ गाणगापुरास, नृसिंह सरस्वती समर्थ यती वराते पाहावे. रोगी पतीसी घेवोन येई स्वामी दर्शनाकारण, परी प्रवासाचा शीण त्या रोग्याते साहेना. गाणगापुरी पोचत, श्री स्वामी संगमी असत, श्री गुरुमूर्तीसी पाहत परमानंदे डोलतसे. रोगी असे डोलीत त्याते काढावे म्हणत, तव तो झाला मृत. पत्नी आकांत करीतसे. कळे स्वामींसी वर्तमान, चरणतीर्थ देवोन प्रोक्षा म्हणती विप्रा लागून जिवंत होवोनी बैसला. सर्व करती जय जयकार नृसिंह सरस्वती ईश्वर प्रकटला पाहा भुवर नररूपाते धरोनिया. ऐसा महिमा अपरंपार दीनदयाल करुणासागर बालमुकुंद भक्तोद्धार करीत राहे सर्वदा. अनेक रूपे धरीत दीन जनामुद्धरीत भगवान श्री दत्त लोकोद्धारा कष्टतसे. त्याचा महिमा अनंत, कृपा त्याची अनंत, रूपे त्याची
अनंत, अनंत नामे तयाची विश्वोद्धरा कारण सदैव कष्टे नारायण अगाध त्याचे महिमान कोणी वर्णो शकेना. एकवीस. असो गाणगापुरात नित्य नूतन महिमा होत, दूरदुरोनी लोक येत स्वामी दर्शना कारणे. बावीस. नित्य होई अन्नदान, भक्त करीती आराधन, होई सहस्र भोजन, ऐसे नित्य चालतसे.
तेवीस. भास्कर नामे विप्र दारिद्र्ये असे पीडित, स्वामीसी भोजन करावे म्हणत शिधा घेवोनी येतसे. चोवीस. तिघांसी पुरेल इतुके साहित्य तो सवे घेवोनी येत, परिजव पहात असंख्य नित्य जेवताती. पंचवीस. रोज जेवती हजार, पाहोनी भ्याले अंतर, स्वामी भोजनाचा विचार सोडोनी तो देतसे. सव्वीस. ब्राह्मण तयासी म्हणत सहस्र भोजन होई नित्य, स्वामीसी तू काय देत म्हणोनी चेष्टा करताती. सत्तावीस. स्वामी तयासी पाचारिती, शिधा त्याचा पाहती, स्वयंपाक करी म्हणती, ऐसे सांगती तयाला. अठ्ठावीस. तिघापुरते अन्न तयार करीतो ब्राह्मण, स्वामी म्हणती आण स्वयंपाक तुझा मज जवळी. एकोणीस. कफनी त्यावरी टाकीत वाढा म्हणती सर्वाप्रत.
शिष्यांसी स्वामी म्हणत साह्य करावे तयाला. तीस. शिष्य साह्य करीत पंगती उठो लागत, चार सहस्र जेवीत, ऐसा महिमा श्री गुरूचा. एकतीस. जलचरांसी देती अन्न, पक्ष्यांसी देती अन्न, होई अन्नपूर्णा प्रसन्न, ऐसा महिमा श्री गुरूचा. बत्तीस. सिद्ध म्हणे नामधारकासी, गुरुचरित्र ऐसे परियेसी, याची निमित्ते बहुवसी भक्त झाले श्री गुरूचे. तेहतीस. अध्याय पाचवा समाप्त. है कि आपको ये जानकारी पसंद आई होगी. अगर आपका कोई सवाल है तो कमेंट्स में पूछें. इस वीडियो को लाइक और शेयर करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें. मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद.